निखिल दादा नमस्कार.
नमस्कार दा भाऊ झाला दादा येणार ये दादा ते
झाला व्यवहार? घेणारे कोण आहेत? तुम्ही आहेत का? नाव काय आपल्याला?
मानसिंग उदयसिंग पाटील पाटील बोचचे हिरणोर धरणगाव तालुका
मानसिंग उदयसिंग पाटील. राहणार कुठले आपण? बोचचे. तालुका जिल्हा? एरंडोलचा. कसा केला? तालुका धरणगाव अ, अ, जळगाव जिल्हा. बरोबर. घेणारे ते आहेत का?
हो दादा.
व्यवहार कसा केला आपण त्यांच्याशी?
ते फक्त सत्तेचाळीसला देऊन दिले दादा सकत हो फक्त सत्तेचाळीस ये ना आता देताय बरं काही देणार नाही देतील ना नेहमी.
फक्त सत्तेचाळीस हजारला. किती रुपये बेनं दिला मग आता? देताय का? दाताला कसे येते दोघी?
दादाला करदाते दादा दोघी बी करदात बरे
दाताला दोघी करदात आहेत. तर आपण काय गॅरंटी दिली यांना?
गाड्या वकऱ्याची गॅरंटी दादा हा
गाड्या वकरची गॅरंटी दिली मित्रांनो. फक्त सत्तेचाळीस हजाराला व्यवहार झालेला आहे. पाहू शकता आपण शेतकऱ्यांनी घेतलेली.
वाकरणा कसं व्यवहार करा आपले.
गाडा वकर रे गॅरंटी सांगायला गेलो हो दादा
गाड्याची वकरची गॅरंटी वगैरे दिलेली आपण घेणारे शेतकरी मित्रांनो. फक्त सत्तेचाळीस हजाराला व्यवहार झालेला आहे.
ए! सत्तेचाळीस! ए! फुकट!
मित्रांनो फक्त सत्तेचाळीस हजाराला व्यवहार झालेला आहे. आता बेनं देता येते बाकी दोन चार दिवसात पैसे देणार आहेत. हम्म. शेठ नमस्कार. काय किंमत लावली जोडीची?
नमस्कार दादा बोला. सांगायचे पैसे दादा
सांगायला पाच साठ हजार रुपये. आणि द्यायला फायनल होऊन जाईल कमी जास्त.
होऊन जाईल ना पाच एक हजाराचे
दाताला कसे येतात दोघे?
आता करदात आहेत पोरं
दाताला दोघे करतात तर गॅरंटी वगैरे काय कामाची यांची दोघांची?
गाडं वकर मार्का बश्या पूर्ण महेंद्र सांगे शेळावे मोबाईल नंबर त्र्याऐंशी एकोणतीस छत्तीस ऐंशी चोवीस.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण. मार्के पैशाचे आपण मालक. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. बरोबर. दत्तू शेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
काय किंमत लावली गोऱ्याची?
हे दोनाची पाच साडे सांगा.
सांगायला पासष्ट हजार रुपये. आणि द्यायला फायनल द्यायला फायनल पंचावन्न पर्यंत होईल. दाताला कसं आहे फक्त दोन दात आहे मित्रांनो पाहू शकता एकदम आकर्षक पूर्ण बाजारामध्ये एक नंबर गोर आणलेला आहे दत्तू शेठ यांनी पाहू शकता आपण.
दोनच दात होता सर्व कामाला चालू
जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. तर आपलं नाव आणि नंबर सांगा.
दत्तू सर आपलं दत्तू सुरेश पाटील अलोरा चौऱ्याहत्तर नव्याण्णव चौपन्न बारा शहात्तर.